खासदार साहेब हे पत्रकार आहे, आपल्या पक्षाचे कार्यकर्ते नाही. केवळ भोजनासाठी अद्यापही काही पत्रकारांना खासदारांची प्रतीक्षा. जालना लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी शहरातील पत्रकारांना गेट टुगेदरसाठी शहरातील एका हॉटेलमध्ये निमंत्रण दिले होते. मात्र दिलेल्या वेळेनंतर सुद्धा सुमारे तासभरपेक्षा अधिक वेळ पत्रकारांना ताटकळत ठेवले. परिणामी प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्र जालना जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांनी खासदार काळे यांच्या वागण्याचा निषेध व्यक्त केला. आम्ही पत्रकार आहोत, आपल्या पक्षाचे कार्यकर्ते नाही. पत्रकारांना गृहीत धरू नका. यापूर्वी देखील जाहिरात देताना दुजाभाव करण्यात आलेला होता. नवनियुक्त खासदार यांनी काही पत्रकारांना हाताशी धरून राजकारण करू नये, असा टोला देखील पीसीएमचे अध्यक्ष दीपक शेळके यांनी लगावला आहे. यावेळी अभय कुमार यादव, विकास कुमार बागडी, शेख मुसा, सुयोग खर्डेकर, आमिर खान, लियाकत अली खान, साहिल पाटील, शेख सलीम, किशोर आगळे, शिवाजी बावणे, शेख शकील, श्रीपत अण्णा यांच्यासह अनेक पत्रकारांनी निषेध व्यक्त करत हॉटेल सोडले.
लोकसभा मतदारसंघाचे खासदार, आता नव्याने निवडून आलेले डॉक्टर कल्याण काळे यांनी जालन्यातील पत्रकारांना स्नेहभोजनासाठी आज आमंत्रित केलं होतं हॉटेल सेफ्रॉन येथे. मात्र त्यांनी दिलेल्या वेळेनंतर सुद्धा, अर्ध्या पाऊण तासानंतर सुद्धा खासदार कल्याण काळे किंवा त्यांचे कोणतेही प्रतिनिधी इथं हॉटेलमध्ये सध्या उपस्थित नव्हते. त्याच्यामुळे सर्वांनी सर्वानुमते निर्णय घेतला की इथून निघणं योग्य राहील. त्याच्यामुळे सगळ्यांनी वॉकआउट केलं आणि सगळ्यांनी या गोष्टीचा निषेध केला, खासदार कल्याण काळे यांचा निषेध केला. भविष्यात त्यांनी या पद्धतीनं असं करू नये, पत्रकारांना सांगितल्यानंतर कोणत्याही पद्धतीने टाळाटाळ करू नये. यापूर्वी सुद्धा जाहिराती देताना त्यांनी काही लोकांना टाळलं होतं. त्यावेळेस देखील आम्ही खासदार साहेबांशी बोललो, पण त्यांनी त्यावेळेस सुद्धा त्या विषयाकडे गांभीर्याने पाहिलं नाही. खासदारांनी जालन्यातल्या पत्रकारांना थोडं गांभीर्याने विचार करून प्रत्येक गोष्टीत त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
मी जालन्याचा जिल्हा मराठी पत्रकार संघाचा उपाध्यक्ष आहे, अभयकुमार यादव. आज जालन्याचे नवीन जे झालेले MP सांसद श्री कल्याणजी काळे यांनी आज पत्रकारांना बोलवलं होतं गेट टुगेदर म्हणून, पण एक दीड तास झाला, त्यांचा कोणताही माणूस इथं उपस्थित नव्हता. काय कार्यक्रम चालला, कोण काय बोलणार, कोणाला बोलणार, त्यांचा एकही माणूस इथं नव्हता. त्याच्यामुळे सगळे पत्रकार उठून गेले आणि त्यांचा आम्ही निषेध करतो. जर पुन्हा जर भविष्यामध्ये त्यांनी असं केलं तर आम्ही त्यांना कोणतीही प्रसिद्धी देऊ नये, अशी एक माझी विनंती आहे.